पाणी संघर्ष समिती व राष्ट्रीय महामार्ग अधिकारी यांची बैठक. कडेगाव येथे प्रांताधिकारी कार्यालयात प्रांताधिकारी रणजित भोसले, महामार्ग कार्यकारी अभियंता पी एस महाजन, तहसीलदार अजित शेलार, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कोकाटे, उपकार्यकारी अभियंता बिराजदार, पाणी संघर्ष समिती अध्यक्ष डी एस देशमुख व पाणी संघर्ष समिती पदाधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. या बैठकीत कराड विजापूर महामार्गातील अपूर्ण कामे पूर्ण करण्यासाठी संबंधित विभागाने तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी पाणी संघर्ष समितीतर्फे करण्यात आली. महामार्ग कडेला झाडे लावणे, महामार्ग कडेला साईड पट्टीवर साठलेली खडी व माती साफ करणे, कडेगावमधील महामार्ग कडेला राहिलेले अपूर्ण नाल्याचे काम पूर्ण करणे, कडेगाव शहरातील महामार्गमधील बंद पडलेला लाईट सुरू करणे, रेवणसिद्ध व नागज घाटाचे उच्च दर्जाचे डांबरीकरण करणे याबाबत सविस्तर चर्चा झाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कोकाटे यांनी महामार्गात अपघात रोखण्यासाठी काही ठिकाणी उपाययोजना कराव्यात असे सांगितले. तसेच सर्व कामे पूर्ण होईपर्यंत टोलनाका सुरू करू नये अशी मागणी पाणी संघर्ष समिती अध्यक्ष डी एस देशमुख यांनी केली. यावेळी पाणी संघर्ष समिती संयोजक अभिमन्यू वरुडे, पदाधिकारी जीवन करकटे, संजय तडसरे, संतोष डांगे, शिराज पटेल, बजरंग अडसूळ, विठ्ठल खाडे, वसंत कुलकर्णी, मोहन जाधव यांच्यासह इंजिनियर ज्ञानेश्वर शिंदे, ठेकेदार आदी उपस्थित होते. तसेच राष्ट्रीय महामार्ग कोल्हापूर विभागाचे अधिकारी यांनी संबंधित महामार्गाची कामे पूर्ण करण्याचे आश्वासन दिल्यानंतर पुढील आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले.
आज प्रांत अधिकारी साहेब यांच्या दालनामध्ये कार्य कार्यकारी अभियंता एकशे सहासष्ट ई, तहसीलदार साहेब, पी आय साहेब या तीस तारखेच्या उपोषणावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेमध्ये बऱ्याच प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन हायवेचे अधिकारी महाजन साहेबांनी दिले, परंतु जर ते प्रश्न पूर्ण झाले नाहीत तर आम्ही त्यांना इशारा दिला आहे की पुढील आंदोलन आमचं अधीक्षक अभियंता पुणे येथे होणार आहे आणि त्याला सर्वस्व जबाबदार प्रशासन राहील म्हणून आज त्यांना ठामपणे सांगितलेलं आहे. तर यांनी आमच्या कामाची योग्य दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला आंदोलन पुण्याला केल्याशिवाय पर्याय नाही, हीच त्यांना आमचा इशारा आहे.